सुप्रभात मित्र हो. अंतरंग या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. कहते हैं दोस्तों, दुनिया में दो ही सच्चे ज्योतिषी है, मन की बात समझने वाली माँ और भविष्य को पहचानने वाला बाप. असा बाप म्हणजे जगासाठी एक माणूस, पण आपल्यासाठी मात्र तो अख्खं जग असतो. अशा बापाविषयी कवी मनाचे आमचे कवी मित्र संजयजी गवांदे फार सुंदर वर्णन करतात आणि ते म्हणतात, बाप मनाचा विसावा, बाप असाच असावा, बाप विजयी ललकारी, बाप उत्साही असावा, बाप राकट नसावा, तो धडधाकट असावा, बाप करुणेचा सागर, वात्सल्य सिंधू असावा. असा बाप लाभे ज्याला, मग तोही भाग्यवंत झाला. वैश्विक सुख लाभे त्याला, तो आयुष्यवंत झाला, तो आयुष्यवंत झाला, तो आयुष्यवंत झाला. कवी मित्र संजयजी गवांदे यांच्या काव्य प्रतिभेला मनापासून सलाम. अभिवाचक स्वर विठ्ठल शितोळे.